जन्मानंतर बाळाला 5 ते 6 दिवसांनी मालिश करण्यास सुरुवात केली जाते. बाळ लहान असतं, त्याला बोलता येत नाही, त्यामुळे ते मालिश सहन करत असतं. परंतु मंडळी थांबा, मालिश करण्याची देखील एक योग्य पद्धत असते. नमस्कार, मी Dr.Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with Dr. Smita Patil. आपल्या बाळाच्या आणि तुमच्या आरोग्यासाठी मी रोज एक शॉर्ट व्हिडिओ घेऊन येत असते आणि विशेष म्हणजे दर गुरुवारी आणि शुक्रवारी दुपारी 1 वाजता गर्भधारणा आणि बाळाच्या आरोग्याविषयी सखोल माहितीपूर्ण व्हिडिओ मी पोस्ट करत असते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आज मी अतिशय उपयुक्त आणि आई-बाबांसाठी महत्त्वाचा विषय घेऊन आले आहे, ते म्हणजे बाळाची मालीश कशी करावी. मालिश केल्याने बाळाचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राहतं, परंतु ते योग्य पद्धतीने केले तरच बाळाला त्याचे संपूर्ण फायदे मिळतात. तर मालिश करण्याची योग्य पद्धत कोणती हे जाणून घ्या आणि बाळाचं आरोग्य हे सुरक्षित ठेवा. बाळ जन्माला आलं की सगळ्या बाजूंनी त्याची नीट काळजी घ्यावी लागते, खास करून त्याच्या शरीराची, कारण नवजात बाळाचं शरीर हे खूप नाजूक असतं, त्यामुळे त्याला जपावं लागतं. त्याचं हेच नाजूक शरीर घट्ट आणि बळकट होण्यासाठीच बाळाची मालिश केली जाते. बाळाला मालिश करण्याचे अनेक फायदे आहेत. विशेषतः बाळाला मालिश केल्याने बाळाच्या शरीराला आकार मिळतो, त्याचे अवयव हे सक्षम बनत जातात आणि मालिश केल्यानंतर बाळाला देखील खूप छान वाटते. तुम्ही देखील पाहिलं असेल की बाळाला मालिश करताना बाळ थोडंफार रडतं, परंतु मालिश पूर्ण झाल्यानंतर आणि त्याला आंघोळ घातल्यानंतर बाळ 5च मिनिटात झोपतं, कारण बाळाला मालिश केल्यानंतर बाळाला आराम मिळतो. म्हणूनच बाळाला मालिश ही करायलाच हवी. पण मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की बाळाला मालिश करण्याची एक योग्य पद्धत असते? हो, बाळाला कशीही मालिश करून चालत नाही, त्यामुळे बाळाच्या शरीराला धोका होऊ शकतो. म्हणूनच आज मी तुम्हाला balachi malish करण्याची योग्य पद्धत कोणती आणि त्याचबरोबर काही गोष्टी जसे की बाळाला मालिश ही कधीपासून सुरू करावी किंवा मालिश करण्याचे बाळासाठी कोणते फायदे आहेत हे सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम बाळाला मालिश करण्याचे कोणते फायदे होतात हे आपण जाणून घेऊया. इंटरनॅशनल असोसिएशन ऑफ इन्फंट यांच्या म्हणण्यानुसार बाळाला मालिश केल्याने बाळाच्या शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, त्याचप्रमाणे बाळाची पचनशक्ती देखील सुधारते आणि त्यामुळे बाळाला गॅस, अपचन, पोटदुखी यासारख्या समस्या उद्भवत नाहीत. मालिश केल्याने स्नायूंवरचा ताण कमी होतो. जी बाळे प्रीटर्म असतात, म्हणजे जी बाळे 9 महिने पूर्ण होण्याआधी जन्माला येतात, अशी बाळे देखील मालिश केल्याने सक्षम होतात.
जर तुम्हाला तुमच्या बाळाच्या आरोग्याविषयी काही शंका असतील तर तुमच्या बाळरोग तज्ज्ञांचा सल्ला एकदा नक्की घ्या. बाळाची मालीश ही कधी करावी? तर बाळाच्या जन्मानंतर साधारण 2 आठवड्यांनी बाळाला मालिश करण्यास सुरुवात करावी. पण यासाठी तुम्हाला बाळाच्या मूडची विशेष काळजी घ्यावी लागते. मालिश करताना बाळ शांत असायला हवं. मालिश इतक्या जोरात करू नये की ते त्याला सहन होणार नाही. मालिश करताना जर बाळ हात मागं घेत असेल किंवा डोकं मागं खेचत असेल तर मालिश करायला बाळ तयार नाही असे समजावे. बाळाला दूध पाजल्यानंतर लगेचच मालिश केल्याने बाळ उलटी करू शकते. म्हणूनच बाळाला स्तनपान केल्यानंतर साधारण 45 मिनिटांनी मालिश करावी. बाळाला किती वेळा मालिश करावी? बाळाला किती वेळा मालिश करावी याचं उत्तर तुमच्यात आणि तुमच्या बाळातच दडलेलं असतं. काही आई-वडील रोज मालिश करतात तर काही जण आठवड्यातून 3दा बाळाची मालिश करतात. त्याच्या दिवसाची सुरुवात चांगली व्हावी म्हणून तुम्ही सकाळच्या वेळेस मालिश करू शकता, तर रात्रीच्या वेळेस मालिश केल्याने बाळाला चांगली झोप लागते. तर या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या आणि बाळाच्या सोयीनुसार balachi malish करू शकता. बाळाला मालिश करण्याची योग्य पद्धत कोणती? बाळाला मालिश करण्याची योग्य पद्धत कोणती आहे हे तुम्हाला माहिती असायला हवे. मालिश करण्यापूर्वी तुमचे हात स्वच्छ धुवा. बाळाला पाठीवर झोपून बाळाशी गप्पा मारत बाळाची मालिश करा. मालिश करताना बाळाच्या डोळ्यात पाहावे. शक्य असल्यास मालिश ही आईने करावी, जेणेकरून बाळामध्ये आणि आईमध्ये भावनिक नाते निर्माण होण्यास मदत होईल. मालिश ही डोक्यापासून सुरू करावी आणि हळूहळू पायापर्यंत यावे. मालिश करताना आपला हात हा गोलाकार पद्धतीने फिरवावा. बाळाला मालिश करताना सर्वप्रथम डोक्याची मालिश करण्यास सुरुवात करावी. बाळाच्या डोक्याची मालिश करताना आपल्या बोटांच्या टोकाचा वापर करून सौम्य चोळा, जास्त जोरात दाबू नका. बाळाच्या डोक्यावर मध्यभागी एक खड्डा असतो, त्यालाच अँटेरियर फ्रंटल असे म्हटले जाते. याला जपा. त्यानंतर चेहऱ्याची मालिश करताना कपाळ, गाल आणि नाकाच्या आजूबाजूला गोलाकार पद्धतीने मालिश करा. जास्त जोरात चोळू नका. त्यानंतर छातीची आणि पोटाची मालिश करावी. छातीची मालिश करताना जणू काही तुम्ही एक पुस्तक ओपन करत आहात अशा पद्धतीने मालिश करा. पोटाची मालिश करताना क्लॉकवाईज मसाज करा, जेणेकरून बाळाचा गॅस कमी होण्यास मदत होईल. त्यानंतर हातापायाची मालिश करावी. हाताची मालिश करताना खांद्यापासून बोटापर्यंत मिल्किंग स्ट्रोक द्या. त्याचप्रमाणे पायाचा मसाज करताना मांड्यांपासून ते पायाच्या बोटांच्या टोकापर्यंत मिल्किंग स्ट्रोक द्या.
मिल्किंग स्ट्रोक किंवा मिल्किंग मसाज म्हणजे नेमके काय? तर आपण ज्या पद्धतीने गाईची किंवा म्हशीचे दूध काढतो त्या पोझिशनला किंवा त्या प्रोसिजरला मिल्किंग स्ट्रोक किंवा मिल्किंग मसाज म्हणतात. मालिश करताना टाळावयाच्या चुका. बऱ्याच वेळा आई वडिलांकडून मालिश करताना काही चुका होतात, तर या कोणत्या चुका आहेत त्या मालिश करताना आपण टाळायलाच पाहिजेत हे आपण बघूया. बाळाला जोरात चोळणं किंवा खेचणं. बाळाला मालिश करताना जोरात चोळल्याने किंवा खेचल्याने बाळाचे जॉईंट्स हे डिसलोकेट होण्याची शक्यता असते. 2. बाळ रडत असताना बाळाची मालिश करणे. 3. मालिश करताना तीळ तेलाचा वापर करणे. तर मालिश करताना तीळ तेलाचा वापर करू नका, यामुळे बाळाला ॲलर्जी किंवा रॅश होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे बाळाचे स्किन बॅरियर देखील डॅमेज होऊ शकते. 4. मसाज करताना ऑलिव्ह ऑइलचा वापर करणे. तर मसाज करताना ऑलिव्ह ऑइलचा वापर करू नका, यामध्ये ऑलिक ॲसिड असते जे की बाळाचे स्किन ही ड्राय बनवते. मसाज करताना तुम्ही खोबरेल तेल कोमट करून वापरू शकता. 5. बाळाचा मसाज दाईने करणे. जी कोणी दाई बाळाला मसाज करण्यासाठी येते तिचे हायजीन जर प्रॉपर मेंटेन झाले नाही तर बाळाला स्किन ॲलर्जी किंवा रॅश होण्याची शक्यता असते. शक्य असल्यास बाळाचा मसाज हा आईने करावा, यामुळे बाळामध्ये आणि आईमध्ये भावनिक नाते निर्माण होण्यास मदत होते. 6. बाळाचा मसाज करताना तेल कानात किंवा नाकात घालणे. तर बाळाचा मसाज करताना बाळाच्या नाकात किंवा कानात तेल घालू नका, कारण असे केल्याने तेथे इन्फेक्शन होण्याचा धोका असतो. आणि 7. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळाचा मसाज करताना बाळाचे निप्पल पिळणे. तर मसाज करताना बाळाचे निप्पल पिळून काढू नका, असे केल्याने तेथे ॲब्सेस होण्याची शक्यता असते. आज जर तिथे पस फॉर्मेशन झाले तर ते सर्जरी करून काढावे लागते. तर ही होती balachi malish कशी करावी याविषयी सविस्तर माहिती. तर पालकांनो, आई-वडिलांनी काळजीपूर्वक, प्रेमाने आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने बाळाची मालिश केली तर त्याचे आरोग्यावर चांगले परिणाम होतात. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर तुमच्या बाळाच्या आरोग्याविषयी काही चिंता असेल, काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Thank you.